दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड शहराचे आराध्य दैवत खंडेराव महाराज यात्रा उत्सव दिनांक बारा फेब्रुवारीपासून प्रारंभ होणार असून सालाबादाप्रमाणे यावर्षी विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेच्या निमित्ताने सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात रथांचा लिलाव करण्यात आला असून यावर्षीच्या रथांच्या लिलावाचे मानकरी भाऊसाहेब किसन कापसे यांनी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये घेतला असून या सोहळ्यात बारा गाड्यांचे पूजन व तसेच विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. बारा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा वाजता खंडेराव महाराज मंदिरात होम हवन होणार असून आठ वाजता शनी मंदिरापासून मांडव डहाळे यांची वाजत गाजत मिरवणूक निघणार आहे. तर नऊ वाजता खंडेराव महाराज पादुकांपासून निफाड कोर्टाच्या मागून कावडीची भव्य मिरवणुकीचा कार्यक्रम होणार आहे. दुपारी दोन वाजता कचेश्वर जानकीराम दुसाने यांच्या निवासस्थानापासून खंडेराव महाराज देवतांचे पूजनास प्रारंभ होणार आहे. तर दुपारी तीन वाजता मारुती मंदिर व शनेश्वर चौकात होम हवन होणार आहे. दुपारी साडेचार वाजता बाळासाहेब भानुदास लोखंडे यांच्या जाणूनच घरी भागवत बाबांचे स्नान आंघोळीचा कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी साडेसहा वाजता रथ व बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होणार आहे. यंदाचा यात्रोत्सवाचे मानकरी नंदुभाऊ रमेश शेलार यांनी हा मान पटकवला आहे. यावर्षीच्या यात्रा कमिटी अध्यक्षपदी सुभाष कर्डिले, उपाध्यक्षपदी संजय दादा कुंदे, कार्याध्यक्ष नंदलालजी चोरडिया, सचिव देवदत्त कापसे, सहसचिव नामदेव लक्ष्मण जाधव, खजिनदार महेश संगम, प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र थोरात, सहखजिनदार विपुल सेंद्रे, तर सांस्कृतिक कार्यक्रम अध्यक्षपदी साहेबराव बर्डे, उपाध्यक्ष सचिन गीते यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी राजाराम शेलार, राजाभाऊ राठी, उपनगराध्यक्ष अनिल कुंदे, शिवाजीराजे ढेपले, भागवत बाबा शेलार, रघुनाथ कुंदे, रमेश जाधव, मधुकर शेलार, दौलतराव कापसे, रतन गाजरे, योगेश कुंदे, संजय धारराव, विक्रम रणवे, मुकुंद होळकर, संदीप शिंदे आदी नागरिकांचे यात्रा कमिटीला मार्गदर्शन लाभणार आहे. या प्रसंगी निफाड नगर पंचायतच्या नगराध्यक्षा डॉक्टर कविता नितीन धारराव, उपनगराध्यक्ष अनिल कुंदे, मुख्याधिकारी अमोल चौधरी तसेच नगरसेवक, नगरसेविका, कर्मचारी वृंद व यात्रा कमिटी मार्गदर्शक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.